मध्ये विविध उपक्रम हे EachOne EachOne Team यामार्फत घेतले जात आहेत. त्या उपक्रमाचे आज शेवटचं पुष्प गुंफण्यासाठी आपण सर्वजण इथे जमलेलो आहोत. भरत आपटे, माजी विद्यार्थी आपल्या प्रशालेचे, यांनी कृपया व्यासपीठावरती यावं. उपस्थित असणारे EachOne EachOne टीमचे सर्व सदस्य, आदरणीय नवलकर सर, आदरणीय नवलकर मॅडम, बेडे मॅडम, फडके मॅडम, त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलेले देवाचे गोठणे या गीताचे केंद्रप्रमुख आदरणीय पाठक सर, त्याचबरोबर आपल्या प्रशालेचे सेवानिवृत्त झालेले आदरणीय कुंभार सर आणि आपल्या प्रशालेचे माजी विद्यार्थी आदरणीय भरतजी आपटे सर, त्याचबरोबर सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मित्र, आपल्या सर्वांचं सर्वप्रथम या कार्यक्रमामध्ये मी शब्दपुष्पांनी स्वागत करतो. या 4 दिवसामध्ये पहिलं पुष्प आपण 10 तारखेला सोमवारी गुंफलं. त्यामध्ये EachOne EachOne टीमने आपल्या 10वीच्या विद्यार्थ्यांना विज्ञान विषयाचं मार्गदर्शन केलं. त्याच्यानंतर मंगळवारी 11 तारखेला या कार्यक्रमाचं दुसरं पुष्प म्हणजे प्रश्नमंजुषेचा कार्यक्रम. यामध्ये आपण लहान गटाचे प्रश्नमंजुषा घेतलेले आहे. त्यानंतर तिसरं पुष्प आपण काल गुंफलेलं आहे 12 तारखेला. यामध्ये मोठ्या गटाची म्हणजे 8वी ते 10वीच्या गटाची आपण काय केली, प्रश्नमंजुषा स्पर्धा घेतलेली आहे. आणि आज हे शेवटचं पुष्प आपण विज्ञान प्रदर्शन आणि बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमाने गुंफत आहोत. विज्ञान प्रदर्शनाचा कार्यक्रम झालेला आहे. त्याचबरोबर या स्पर्धेमध्ये आपल्या विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. खरं तर विद्यार्थ्याच्या आयुष्यातला सगळ्यात महत्त्वाचा सण आणि क्षण म्हणजे स्पर्धा आणि परीक्षा. स्पर्धा आणि परीक्षा म्हटले काय होतं, दिवे लागतात. आज विज्ञानामध्ये बऱ्याच जणांनी दिवे लावले, फटाके फोडले, फटाके वाजतात आणि बँडही वाजतो. तसं बँडही वाजलेला आहे, काहींनी नंबर काढलेले आहेत. त्या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं प्रशालेच्या वतीने अभिनंदन. आपण बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमाला सुरुवात करूया.
मोठा गट, प्रथम क्रमांक. सर्वप्रथम एक सूचना लक्षात घ्या, ज्यावेळेस मी गटाचं नाव घेईल त्या गटातील तिन्ही विद्यार्थ्यांनी काय करायचे, पुढे यायचं आहे आणि तुमचं जे पारितोषिक आहे ते स्वीकारायचं आहे. वेगवेगळ्या स्पर्धा झालेल्या आहेत, सूचना लक्षात आली. गटातील सर्व विद्यार्थ्यांनी नाव घेतले की पुढे यायचं आहे. सर्वप्रथम प्रश्नमंजुषा मोठा गट, प्रथम क्रमांक विश्वेश्वर गट, विद्यार्थी सावनी सुजित परांजपे, प्रांजली प्रकाश चौगुले, पायल विजय बाबले. मी आदरणीय नवलकर सर यांना विनंती करतो की तुम्ही यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार करावा. होय.
ए, तुम्ही तिघी एकत्र जा तिकडे. सावली, तू पण जा ना तिकडे. तिघींनी हात.
राणे, सानवी सुशांत शिंदे या सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार आदरणीय नवलकर मॅडम यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. पटकन यायचंय. प्रथम क्रमांक team 1 separation method. Team 1 मधील विद्यार्थ्यांनी पटकन यायचे. मी आदरणीय बेडे मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी त्या विद्यार्थ्यांचा सत्कार करावा.
टीम नंबर 7 पटकन पुढे येते. तुम्ही आपल्या प्रयोगशाळेचे सेवा तालुका स्तरावरती विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या स्पर्धेमध्ये निबंध स्पर्धा आणि चित्रकला स्पर्धा या स्पर्धांमध्ये आपल्या प्रयोगशाळेतील विद्यार्थ्यांनी यश संपादन केलेलं होतं आणि यशस्वी विद्यार्थ्यांचा आता आपण सत्कार करत आहोत. तालुकास्तरीय निबंध स्पर्धा गट इयत्ता 9वी ते 12वी प्रथम क्रमांक सानिका प्रकाश अय्यर. मी आदरणीय बारी जापटे सर यांना विनंती करतो त्यांनी या विद्यार्थ्यांचा सत्कार करावा. निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा झालेल्या आहेत. या स्पर्धेसाठी EachOne EnrichOne Team या टीमने एक पारितोषिक दिलेली आहे, त्याबद्दल त्यांचा आभार. यानंतर निबंध स्पर्धा गट इयत्ता 6वी ते 8वी द्वितीय क्रमांक सावनी सुधीर परांजपे. मी आदरणीय नमस्कार सरांना विनंती करतो त्यांचा सत्कार करावा. तर मॅडम यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. स्पर्धेमध्ये वेगवेगळ्या वाडीतील विद्यार्थ्यांनी अगदी मनापासून दुर्गांची निर्मिती केलेली होती, दुर्ग तयार केलेले होते आणि या दुर्ग निर्मितीची स्पर्धेमध्ये काही विद्यार्थ्यांचे काही दुर्गांचे काय झाले, नंबर आलेले आहेत, क्रमांक आलेले आहे, काही विद्यार्थ्यांना यश मिळालेलं आहे, त्यांचाच आपण बक्षीस वितरण करूया. ज्या किल्ल्याचं नाव घेतले जाईल त्या किल्ल्यातील जे सर्व सहभागी विद्यार्थी होते अशा सर्व विद्यार्थ्यांनी पुढे येते, पूर्ण टीमने पुढे येते. प्रथम क्रमांक दुर्ग किल्ला आर्यन दळवी दळवीवाडी, आर्यन दळवी, इशिका दळवी, कुणाल दळवी, मोहिनी दळवी, स्वरा दळवी, अनन्या दळवी. मी आदरणीय कोकरे सर यांना विनंती करतो की त्यांनी या विद्यार्थ्यांचा सत्कार करावा. किल्ला रुद्र रुपेश गुरव, तन्मय गुरव आणि रुद्र रुपेश गुरव यांचा पाचवी. या विद्यार्थ्यांचा सत्कार आदरणीय सज्जन सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. या गटातील विद्यार्थी खूप प्रतापी होते, महापराक्रमी होते. मग किल्ल्याचं नाव आहे प्रतापगड. या प्रतापगड किल्ल्यातील सर्व सहभागी विद्यार्थ्यांनी पुढे येते. मुग्धा आंबेलकर, गौरी अय्यर, शर्वरी आंबेलकर, आरुषी अय्यर, नेत्रा साळवी, प्रेम खावडकर, रुंजी जसुरी, विघ्नेश जसुरी, ईश्वरी तिर्लोटकर, आयुष अय्यर, रोशनी तिर्लोटकर, ऋतुजा अय्यर. मी आदरणीय पाटील मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी या विद्यार्थ्यांचा सत्कार करावा. गटवाई विद्यार्थी पटकन पुढे येते. आणि गिना मनोहर बाटले पटकन पुढे येते विद्यार्थ्यांनी. या विद्यार्थ्यांचा सत्कार आदर तर केंद्र प्रमुख देवाचे गोटणे बीच यांना विनंती करतो की त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं.
नमस्कार. आदरणीय आणि सगळ्यात महत्त्वाचं मी सन्माननीय म्हणेन माझं व्यासपीठ का आणि कशासाठी मी हा सन्माननीय म्हणतोय तेही सांगेन.
आणि माझे सर्व सहकारी शिक्षक वृंद तसेच आपण विद्यार्थी मित्र, आजचा हा अनपेक्षितरित्या येण्याचा हा योग SHVRच्या पुनर्मूल्यांकनासाठी आपण तुमच्या शाळेत आम्ही आज आलेलो आहोत. त्या अनुषंगाने आजचा हा कार्यक्रम आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला या ठिकाणी उपस्थित राहता आलं. खूप चांगला कार्यक्रम, वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही जे वेगवेगळे उपक्रम राबवत आहात त्या उपक्रमाचा या ठिकाणी मूल्यमापन झाल्यानंतर बक्षीस वितरण समारंभ पण या ठिकाणी संपन्न होत आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा विद्यार्थी मित्र आणि माझे शिक्षक बंधू, या ठिकाणी मला खूप चांगली गोष्ट भावली ती म्हणजे माझे ग्रामस्थ. इवन जी टीम आहे म्हणजे खूप चांगल्या प्रकारचं या ठिकाणी काम चाललेलं आहे. एक येता येता मला हरतकर मॅडम यांनी त्यांच्याविषयी सांगितलं की या ठिकाणी येऊन माझ्या विद्यार्थ्यांना, मी माझे सगळे विद्यार्थी म्हणतो, माझ्या विद्यार्थ्यांना खूप चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन करणं, त्यांच्या समवेत वेळ घालवणं, विज्ञान असेल, इंग्रजी असेल यासारख्या विषयांमध्ये मार्गदर्शन करून त्या विद्यार्थ्यांना मोटिवेट करणं, तर या सगळ्या गोष्टी करणारा समाजातील एक घटक म्हणजेच या ठिकाणी सन्माननीय व्यासपीठावरती उपस्थित असलेले माझे ग्रामस्थ. खूप चांगल्या प्रकारे माझ्या शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांचं भरीव कार्य या ठिकाणी मला पाहावयास मिळालं आणि प्रतिवर्षी ही टीम या ठिकाणी येत असते असंही मला या ठिकाणी मॅम बोलले. तर खरोखरच त्यांच्याकडनं आदर घेण्यासारखं, समाजाला आदर घेण्यासारखं असं हे एक उदाहरण आहे. मित्र, आज या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही सगळ्या स्पर्धांमध्ये भाग घेतलेला आहे. मुद्दाम आवर्जून काही 8-10 दिवसापूर्वीच झालेल्या काही स्पर्धा अचानक आणि चांगल्या प्रकारच्या त्या अचानक स्पर्धेमध्ये भाग घेऊन तालुका लेवलला मी यापूर्वीच तुमच्या मुख्याध्यापक मॅडमचं अभिनंदन केलेलं आहे SMS द्वारे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या ठिकाणी माझे विद्यार्थी जाऊन चार प्रकारचं चार विद्यार्थ्यांनी यश संपादन केलं, हे तेवढंच महत्त्वाचं आहे. आज पाहिलं तर दुर्ग जे आहेत वेगवेगळ्या प्रकारे, जे महाराष्ट्रात आपल्या दुर्गांचा जो वारसा आहे तो जपण्यासाठी अवलंबलेला हे एक प्रकारचं एक तुम्हाला उद्बोधित करणारा असा प्रकारचा हा एक उपक्रम. बाहेर पाहिलं पाहिजे, बाहेर खाली पाहिलं मी, तुमची शाळा पण खूप नीटनेटकी आहे, सुंदर आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी बाहेर पाहिले दुर्ग, खूप चांगल्या प्रकारची दुर्गांची रचना सुद्धा अगदी सुटसुटीत, केलेली या ठिकाणी आढळून आली. म्हणजे हे सगळं तुम्हाला माझे शिक्षक वृंद आहेत, माझ्या या प्रशालेच्या मुख्याध्यापिका असतील आणि संपूर्ण त्यांना सहकार्य करणारी कमिटी असेल, या सगळ्यांमार्फत हे होत आहे, चाललं आहे, खूप आनंदाची बाब आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सगळ्यांना मोटिवेट करणारी माझी ग्रामस्थ मंडळी या सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत आणि तुम्हाला मार्गदर्शन करतात, याचं मला खूप चांगलं म्हणजे एक वेगळं उदाहरण या ठिकाणी पाहावयास मिळालं. मी धन्यवाद देईन या ठिकाणी व्यासपीठावरती असणारे आणि हे संपूर्ण कार्यक्रम दरवर्षी येऊन तुम्हाला बक्षिसं देणं, तुम्हाला चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करणं, सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे मार्गदर्शन, हे या मंडळीकडून होत आहे. मी त्यांना धन्यवाद, शिक्षण विभागातर्फे खूप खूप धन्यवाद देईन आणि या ठिकाणी थांबेन, कारण खाली काही OTP वगैरे येत आहेत, त्यामुळे मला जावं लागेल. धन्यवाद सर.
मी आदरणीय कोकरे सर यांना विनंती करतो की यांनी या विद्यार्थ्यांचा सत्कार करावा. तर आता थांबा एक, तुम्ही थांबा.
व्यासपीठावर उपस्थित माननीय नवलकर सर, माननीय नवलकर मॅडम, माननीय फडके मॅडम, माननीय भिडे मॅडम, तसेच नुकतेच आमच्या प्रशालेमधून सेवानिवृत्त झालेले आमचे ज्येष्ठ शिक्षक कुंभार सर, तसेच प्रशालेचे माजी विद्यार्थी आपटे, तसेच विद्यार्थी विद्यार्थिनींनो, सर्व शिक्षक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी वर्ग, आज आपण या आनंददायी सोहळ्यासाठी इथे उपस्थित आहोत. प्रतिवर्षाप्रमाणे नवलकर मॅडम आणि त्यांची टीम आपल्या प्रशालेमध्ये आली. त्यांनी नियोजित त्यांचे उपक्रम इथे राबवले आणि त्याचा आज बक्षीस समारंभ आहे. मी प्रथमतः आमच्या Dhaulwalli ग्रामविकास मंडळ आणि आमच्या प्रशालेच्या वतीने नवलकर मॅडम आणि त्यांच्या पूर्ण टीमचे आभार मानते.
शाळेचे ज्येष्ठ सेवानिवृत्त शिक्षक आदरणीय कुंभार सर यांनी E1 team यांसाठी सदिच्छा भेट आणलेली आहे, सप्रेम भेट वस्तू आणलेली आहे. मी आदरणीय सरांना विनंती करतो त्यांनी या टीमला ती वस्तू प्रदान करावी.
सर्वांना उपस्थित मान्यवर व्यासपीठावरती आणि आनंदीबाई कृष्णाजी गोखले या शाळेतील शिक्षकवृंद आणि शिकणारे इथे माझ्यासारखं मी पण असंच पहिल्यांदा इथे बसलेलो होतो आणि ती सर्वांना धन्यवाद देऊन मी दोन शब्द बोलतोय म्हणजे याच्यासाठी की इथे मला गौरवलं गेलं माझी विद्यार्थी म्हणून. खरंच मी भाग्यात आहे का तर नाही आहे, पण खरंच भाग्यावर इथे मला आता बघितलं शिक्षण प्रदर्शन आणि मी जगन मॅडमना ही खरंच ते जो उपक्रम दिवाळीतला किल्ल्यांचा तो मला खूप भावला. मला का माझ्या भावला की आम्ही पण किल्ल्यावरती जातो कधी, आम्ही एकदा बरेच वेळ मी 2-3 किल्ल्यावरती गेलो आणि हे आता किल्ले अशी दुर्गम अशी होतात झाली. आपल्या इथे नाट्यामध्ये पण एक एक किल्ला आहे तिथे बाजूला आणि त्या किल्ल्यावरती म्हणजे हे कसं गावा म्हणजे वाडीला दिला म्हणजे त्या म्हणजे वाडीची दिवाळीची सुट्टी मुलांनी अशी निर्माण करण्यासाठी होतं. आणि खरंच त्याच्यातून आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं ते त्याच्यातून ते बनवण्यातून व्यक्त झालेलं आहे आणि किल्ल्यातून. आणि खरंच असं व्हावं, कारण छत्रपती शिवाजी म्हणजे आपल्याच महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे, नाहीतर ते नसते तर आज आपण मराठीचे आपण म्हणतोय हे नाही. म्हणजे त्यावेळेला मोगलांनी भरपूर असं हे केलेलं होतं आणि आपली देवळं बिवळं त्यावेळेला पाडले होते आणि ते धर्मावरती हे केलं होतं. आणि त्यावेळेला आपलं खरंच आपले छत्रपती शिवाजी महाराज हे दैवत आहे. म्हणून सर्वांना मी म्हणतो छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
जय हिंद. बरं, मी आता इथे काय माहिती आहे, आपल्या ह्याला आपले सर इथे प्रकाशजी कुंभार सर, त्यांच्या नावातच असं आहे, जिथे प्रकाश जातो तिथे अंधार नाहीसा होतो. आणि असं खरंच ते इथे आपल्या आनंदीबाई कृष्णाजी गोखले या शाळेमध्ये आल्यानंतर इथे बऱ्याच आमच्या शाळेचा म्हणजे निकाल, आम्ही नेहमी दहावीचा निकाल लागतो तेव्हा बघत असतो की शाळेचा निकाल कसा चढत्या क्रमाने गेलेला आहे. आणि खरंच खरंच मी धन्यवाद देतो त्याच्यासाठी. म्हणून मी माझ्याकडे काही घ्यायला नाही म्हणून एक ग्रंथ मी आणलेला आहे. ग्रंथ हे आपले संतांचे ग्रंथ आहेत. त्या ग्रंथामध्ये आमच्या जे विश्वात्मक देव साधक मंडळ, ज्या मंडळाकडून आमचे जे आमच्याकडे असं काम चाललेलं असतं की दोन दोन आमच्याकडे विषय घेतलेले आहेत, आपली गोमाता आणि आपली वृक्ष. वृक्षवल्ली आम्हा सोयरे, पक्षी ही सुस्वयते आळवते, असे संतांचे विचार आहेत. हे ग्रंथ जे लिहितात ते संत आणि जे लेखक लिहितो त्याला साहित्य म्हणतात. साहित्याला पुरस्कार दिले जातात, पण संतांचे जे वाङ्मयातून त्यांच्या मुखातून लिहिणारे ते ग्रंथ असतात त्यांना पुरस्कार दिला जात नाही. तसाच मी आमच्या हा विश्वात्मक देव साधक मंडळाचा एक ग्रंथ आणलेला आहे. त्या ग्रंथाचं आहे, त्या ग्रंथावरती नाव असं आहे की संग्रह, त्यामध्ये सिद्धांत मांडलाय. आता विज्ञान इथे झाला, संतांचे विचार असे आहेत, विज्ञान आणि आध्यात्मिक ह्याच्यामध्ये एक असा एक सिद्धांत, बरेच असे सिद्धांत मांडलेले आहेत. त्याच्यामध्ये आपला आईन्स्टाईनने म्हणजे गॉड पार्टिकलचा शोध लावला होता. अजून तरी तो पूर्ण झालेला नाही, ते विचार नाहीये, पण याच्यावरती भरपूर असं मस्तपैकी लिखाण झालेलं आहे. आणि असेच आता विज्ञान, आपल्या विज्ञानातील मुलं चालतात, पण विज्ञान कुठून कसं आहे, कारण आमच्या संतांनी शोध लावलेला आहे, संतांनी आपल्या मुखातून लिहिलेलं आहे. ज्या वेळेला जपानने अमेरिकेने शोध लावला कशाचा, अणुचा, पण आपल्या संतांनी आमच्या मुखामध्ये लिहिलंय काय, अणुरेणू या तोकडा तोका आकाश एवढा. म्हणजे शोध अणुचा लावलाय, पण अणुपेक्षाही अजून प्रोटॉन न्यूट्रॉन म्हणजे अणुपेक्षा रेणू, पण नंतर पुढे रेणूचा शोध लागला. आणि आता रेणू खूप असा म्हणजे आपल्या सैन्यामध्ये पण असे मस्तपैकी बॉम्ब सोडवले, अणु बॉम्ब बनवले. तर कधी बनवलं की आमच्या संतांनी लिहून ठेवले. पण ह्या संतांचे वाङ्मय आमच्या हातात येत नाही, कारण का लेखकाची लिहिले फक्त वाटलं, पण संतांची वाङ्मय यायला पाहिजे. ज्ञानेश्वरी आहे, गाथा आहे, भरपूर असे रामदासांची लिहिलेले आहेत. माऊली ज्ञानेश्वरांचा गाथा पण बुडवून टाकला होता नाशवंत लोकांनी, का की हे ज्ञान जे गेलं तर माणसांना हे होईल, पण आमचं ज्ञान ते कसं तरले, पाण्यावरती शिळाही तरल्या, रामनामाच्या त्रिबंधना तैसेची तुकोबाचे तरले अभंग, ते नाम ते नाम ते नाम जे आहे ते संतांकडे, ते नाम आपल्याला भेटलं पाहिजे. ते नाम आहे म्हणजे वाघणीचं दूध आहे, ते दूध घ्यायला सोन्याचं पात्र लागतं. म्हणून आपला देह पहिला तो सात्विक असावा. ज्ञानेश्वरीमध्ये आणि गीतेमध्ये पण सांगितले तीन प्रकार आपल्या आहाराचे, रजतमन आणि ते नाम संतांकडे आहे, ते नाम सर्वांना मिळावं असं म्हणते, कारण तिथे सर्वांचा अधिकार आहे. ते माऊलीने असं व्यापक आहे, विश्वचे माझे घर असं म्हटलेलं आहे. ते नाम सर्वांना भेटलं पाहिजे आणि ते संतांकडे आहे. ते संतांचे हे विचार मी आता आपले कुंभार सर सेवानिवृत्त झाले आणि त्याच्या पुढे त्यांना ते त्यांच्या पुढचं आयुष्य त्यांना जगताना संतांचे विचार वाचून ते पण काही आपले त्यांच्या पण ते चांगले विचार आहेत की ते शाळेमध्ये मुलांना पण चांगलं हे केलेलं आहे, तर त्यांना त्यांच्या म्हणून मी ते त्यांना हा ग्रंथ आज त्यांना स्वीकार करतो आणि त्यांनी स्वीकार करावा.
मागचे चालले पुढे, तो तिथेच थांबला. मजा मस्ती करून केलेल्या अभ्यासाने तुझा चान्स लांबला. बऱ्याच विद्यार्थ्यांचा चान्स लांबलेला आहे, त्यांनी पुढच्या वर्षी जय्यत तयारी करायची आहे प्रत्येक स्पर्धेची. त्याच्यानंतर मी आदरणीय नवलकर मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावे.
हॅलो, मला माहिती आहे तुम्हाला खूप भूक लागली आहे आणि जोरजोरात टाळ्या वाजवत आहे, जात आहे तुम्ही. <laughs> एनिवे, मी काही भाषण वगैरे करणार नाहीये. मी फक्त आमच्या सर्वांच्या वतीने तुम्हाला टाटा करण्यासाठी बाय बाय, पुन्हा भेटू एवढंच सांगण्यासाठी इकडे आले. आणि मला खात्री आहे की तुम्ही गेले 2-4 दिवस खूप छान एन्जॉय केलंय. अशाच रीतीने उत्साहाने काम करत राहा आणि आपण भेटत राहू सतत. Bye bye.
मध्ये इतकं त्यांनी डिटेलमध्ये केलं आहे की तीन थर आहेत, त्याचे तीन लेवल्स आहेत, ते वेगवेगळे लेवल्स व्यवस्थित दाखवले गेले आहेत. आणि समुद्र पण चारी बाजूनी आहे हे पण नीट दर्शवलेलं आहे. आणि पुतळे वगैरे जे आहेत ते सर्व एका साईजचे एक बसवलेले आहे आणि त्याचे सगळे डिटेल्स आहेत, म्हणजे विहीर आहे, घरं आहेत, सगळं व्यवस्थितपणे मांडलेलं आहे. त्यामुळे त्याला आणि एक तर साईज बरोबर आहे हेच म्हणून आम्ही त्यांना पहिला नंबर बक्षीस दिलं, पहिला क्रमांक 1 दिला. दुसरी होती खांदेरी, ते जरी छोटं वाटलं म्हणजे पहिल्या बघता असं एवढं अट्रॅक्टिव्ह वाटत नाही किंवा इतकं आकर्षित वाटत नाही, पण जर जवळून बघितलं त्याच्यात सुद्धा 3 थर केलेले आहेत, त्याच्यात सुद्धा खूप डिटेलमध्ये घरं दाखवले, विहीर दाखवले आणि समुद्र आणि बोटी वगैरे सगळे बाजूने आहे. त्यामुळे पुन्हा पुन्हा बघितल्यानंतर ते इतकं त्याच्यात प्रत्येक वेळी बघताना वेगळंच काहीतरी समोर येतं. त्यामुळे आम्ही त्यांना दुसरा क्रमांक दिला आहे. आणि तिसरं जे होतं ते प्रतापगड, तो पण खूप मोठा असा खूप छान यांनी बनवला आहे. त्याच्यात फुलं पानं आणि सगळी पुतळे एका साईजचे. बऱ्याच ठिकाणी मी बघितले की एक पुतळा छोटा, एक मोठा, एक छोटा मोठा, ते त्यांनी काय होतं की नीटचं असं हे नाही होत, त्याचे इफेक्ट येत नाही आणि तेवढा इम्पॅक्ट होत नाही. तर हे तिन्ही होते ते सगळे प्रपोर्शन सगळं व्यवस्थित होतं आणि खांदेरी छोटा असून सुद्धा त्यांनी त्या छोट्या ह्याच्यात त्यांनी खूप काही त्याच्यात दर्शवलं. त्यामुळे आम्ही हे 1, 2, 3 या क्रमांकावरती त्यांना हे दिलं. याचा अर्थ असा नाही की बाकीचे हे हे नव्हते, पण आम्हाला तिघांनाच हे करायचं होतं, निवडायचं होतं. पण थोडक्यात सांगितलं तर सगळ्यांनी एक एक म्हणजे तो व्यवस्थित किल्ला किंवा गड तो दर्शवलेला आहे. आणि आम्ही आता इथे परवाच विजयदुर्गाला गेल्यामुळे आम्हाला हे अगदी डोळ्यासमोर दिसतंय, त्यामुळे ते अगदी हुबेहूब केल्याचा बरं वाटतं. धन्यवाद.
यामध्ये सर्व मान्यवर EachOne team, Kumbhar sir, Apte साहेब, प्रशालेच्या मुख्याध्यापिका आरसकर मॅडम, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सर्व स्पर्धक, विद्यार्थी या सर्वांचं मी प्रशालेच्या वतीने आभार मानतो आणि अध्यक्षांच्या पूर्व परवानगीने हा कार्यक्रम इथे संपन्न झाला आहे जाहीर करतो.